नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो. पोलीस पाटील भरती ज्या आहेत तर ती हिंगोली जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे ना. मी अगोदरही सांगितलं होतं, ज्यावेळेस जालना जिल्ह्याची ज्यावेळेस जाहिरात आली होती तर त्यावेळेस की एक एक करून अख्ख्या महाराष्ट्रातील जे काही जिल्हे आहेत सगळ्यांमध्ये पोलीस पाटील याची ही जी जाहिरात आहे तर ती येणार आहे ना. आजच्या या व्हिडिओमध्ये पोलीस पाटील भरती जी आहे तर हिंगोली जिल्ह्याची जाहिरात आलेली आहे. नेमकं पद, पात्रता, पगार आणि सिलेबस काय असणार आहे, फॉर्म कसा भरायचा, कधीपासून सुरू होणार आहे, सगळी डिटेल माहिती ए टू झेड आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपली जालना पोलीस पाटील भरतीच्या अनुषंगाने आपण जी बॅच लॉन्च केली होती, आता आपण police patil bharti हिंगोलीसाठी स्पेशल बॅच जी आहे तर ती देखील लॉन्च केलेली आहे. रेकॉर्डेड बॅच आहे. यामध्ये हिंगोली जिल्हा जो आहे तर तो ऑलरेडी पूर्ण कव्हर केलेला आहे. बाकीचं तुमचं पंचायत राज प्रशासकीय विभाग जो आहे तर ते सगळं काही आहे. म्हणजे तुमचं जे काही ऐंशी मार्कासाठी जो लेखी पेपर आहे आणि वीस मार्काची तोंडी परीक्षा आहे तर ते सगळं तुमचं या बॅचमध्ये होणार आहे. सिक्स नाईन्टी नाईन फक्त या बॅचची फीस आहे, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. आणि ॲप्लिकेशन आपलं ई स्वयंचं हे इन्स्टॉल करा. जर काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली, ॲडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर या नंबरवरती तुम्ही रीच आउट करू शकता. पण आता पोलीस पाटील हे जे पद आहे ना, हे अत्यंत अप्रतिम असं पद आहे. याचं कारण काय आहे की या पदामध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये पगार मिळतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणार ना तर तुमची ती तयारी तयारी जी आहे तर ती साईड बाय साईड चालू असते. ठीक आहे. तर हा जो जी आर आहे तर हा नऊ तारखेचा आहे. ठीक आहे, नऊ तारखेचा आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली विभागातील रिक्त पोलीस पाटील पदे भरणे याबाबत ना. आता यामध्ये अर्ज भरायची जी तारीख आहे ही कधी बारा जानेवारीपासून दहा वाजेपासून सुरू झालेली आहे ना. आता यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्याची जी अंतिम तारीख आहे तर ती सोळा तारीख आहे, सव्वीस तारीख आहे. ठीक आहे, सव्वीस जानेवारीपर्यंत आहे. एक दोन दिवस वाढले तर वाढू शकतील, कारण जालन्याची जी भरती होती तर त्याचे देखील एक दोन दिवस वाढवले होते. नंतर मग तुम्हाला तुमचं जे प्रवेशपत्र आहे तर ते डाउनलोड करण्यासाठी इथं डेट दिलेली आहे. लेखी परीक्षा जी आहे ना तर ती तुमची आठ फेब्रुवारीला होणार आहे. प्रथम उत्तर तालिका जी आहे तर ती आठ तारखेला येणार आहे. प्रश्नपत्रिकेबाबत जर काही हरकत असेल तर ते देखील आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला जी आरक्षण सोडत येते, आरक्षण सोडत येते ना, तर त्यावर जर तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल तर तो देखील घेता येतो. ते मी तुम्हाला पुढे सांगेल मी, किंवा आता या पत्रकामध्ये तर त्याची जास्त काही माहिती दिलेली नाही आहे. पण जर समजा एखाद्या कॅटेगरीचा कॅन्डिडेट असेल आणि त्या जागेसाठी त्या कॅटेगरीच्या कॅन्डिडेटसाठी आरक्षण आहे, पण ते कॅन्डिडेटच अवेलेबल नाही आहे किंवा त्यांचं शैक्षणिक पात्रता म्हणा किंवा इतर कोणत्याही गोष्टी नाही आहेत, तर अशा वेळेस इतर दुसऱ्या कॅटेगरीतील जे मुलं असतील तर त्यांच्यासाठी हरकत प्रमाणपत्र म्हणजे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर ते वर्ग देखील करता येऊ शकतं, त्याचं देखील प्रावधान आहे ना. आता त्यासाठी कसं म्हणजे हरकत किंवा ऑब्जेक्शन कसं घ्यायचं असेल त्याचा देखील व्हिडिओ येऊन जाईल किंवा मी ऑलरेडी एक जालन्याच्या धर्तीवर बनवलेला आहे, त्याचा नमुना देखील आहे, तो देखील तुम्हाला मिळून जाईल. आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर तिथं तुम्ही काय करू शकता, जॉईन करून घ्या. पहा आता खुला प्रवर्गासाठी जे आहे तर ते एक हजार रुपये फीस आहे आणि दुर्बल घटकासाठी जे आहे ना तर ती आठशे रुपये फीस आहे. वेबसाईटवरतीच भरायचं आहे, Hingoli Hingoli P P recruitment police Patil recruitment online dot in या संकेतस्थळावर जायचं आणि हेच करायचं. ऑलराईट, नाव आता <clears throat> police Patil पदासाठी काय काय आवश्यकता आहे, ठीक आहे. किमान आवश्यकता काय, अर्जदार हा कमीत कमी दहावी पास असायला पाहिजे. आता एकाच कॅटेगरीमधले जर समजा दहावी बारावी ग्रॅज्युएशन पास असेल तर ग्रॅज्युएशनचे मुलं असतील तर त्यांना अगोदर काय केलं जातं, प्रेफरन्स दिलं जातं. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. नाव वयोमर्यादा जी आहे सव्वीसदा वय विचार घेण्यात येईल. अर्जदाराचे वय जे आहे तर ते पंचवीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असायला पाहिजे. पोलीस पाटील पदाकरता वय वय जे आहे तर ते शिथिलतम नाहीये. ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जदार हा जो आहे ना तर तो त्या गावाचा स्थानिक आणि कायम रहिवासी असायला पाहिजे. ज्या गावचे तुम्ही रहिवासी आहात त्याच गावात तुम्हाला हा अर्ज भरता येईल किंवा तुम्ही दुसऱ्या गावाचा असाल तर तिथं भरता येणार नाही. आता बऱ्याच ठिकाणी गट ग्रामपंचायत देखील असते, तर अशा वेळेस त्या गट ग्रामपंचायतमध्ये एक दोन तीन गावं जर असतील तर त्यांच्यासाठी देखील एकच असणार आहे. ठीक आहे. अर्जदार हा शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि चारित्र्य निष्कलंक असा ते चारित्र्य सर्टिफिकेट जे आहे तर ते देखील लावावं लागतं. लहान कुटुंबाचं आहे तर ते देखील लावावं लागतं. ठीक आहे. परीक्षेचे स्वरूप पहा, महत्त्वाचा मुद्दा. परीक्षा जी आहे ना तर ती पोलीस पाटील पदासाठी ऐंशी मार्काची लेखी परीक्षा होणार आहे आणि जो मुलाखत होते तर ती वीस मार्काची मुलाखत होते. असं टोटल शंभर मिळून तुमचं काय होतं की मार्क्स लागतात. आणि येस, परीक्षा जी आहे तर त्यामध्ये सगळ्यात जास्त अभ्यासक्रम जो आहे तर तो तुम्हाला सामान्य ज्ञान असतो. ठीक आहे. बघा, लेखी परीक्षा इयत्ता दहावी, ठीक आहे, इयत्ता दहावीवर आधारित पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असणारा सामान्य गणित, स्थानिक परिसराचा अभ्यास, चालू घडामोडी व इतर विषयाचा माहिती असेल. ठीक आहे. इंग्रजीचे तुम्हाला दिसला तर एका दुक्का प्रश्न दिसेल, नाहीतर बाकी नाही. सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ना तर ते सामान्य ज्ञान, गणित छोटं मोठं तर स्थानिक परिसराची माहिती म्हणजे हिलोंग हिंगोली जिल्ह्याची, तुमचा तालुका आणि जिल्ह्याच्या आसपास जे काही धार्मिक स्थळ, पर्यटन स्थळ असतील तर त्यांची सगळी माहिती जी आहे तर त्यामध्ये विचारल्या जातात. चालू घडामोडी ज्या आहेत तर त्या राज्यस्तरावरच्या आणि विशेष करून काय म्हणता येईल की राष्ट्रीय स्तरावरच्या देखील चालू घडामोडी विचारल्या जातात. ठीक आहे. तोंडी परीक्षेसाठी ना तुम्हाला ऐंशी मार्काची लेखी परीक्षा पास झाल्यानंतर त्यात छत्तीस गुण घेतले तरच त्यांना तोंडी परीक्षेसाठी पात्र जे आहे तर ते बोलावं लागणार आहे. म्हणजे उद्या जर समजा पोलीस पाटील हा तुम्हाला पोलीस विभागासोबत, गृह विभागासोबत, गृह खात्यासोबत तुम्हाला समांतर काम करायचं आहे तर अशा वेळेस तुम्ही समयसूचकतेने बोलू शकता का का काही म्हणजे बऱ्याचशा वेळेस आता पी एस आयच्या एक्झामच्या वेळेस कसं होतं की काही तोत्र जर बोलणार असतील किंवा काही स्टडर होत असेल, अटकत असेल तर त्याच्यासाठी ही मुलाखत असते आणि कॉन्फिडन्स तुमचा कसा आहे काय आहे हे चेक करण्यासाठी या गोष्टी ज्या आहेत तर त्या मुलाखतीतून होत असतात. ठीक आहे. बाकी निवड जी आहे तर ती साधारण जे आहे तर तेच आहे. ठीक आहे. पोलीस पाटील हिंगोली जिल्ह्यातील पोलीस पाटील पदभरती ही जिल्हा स्तरावर एकाच दिवशी एकाच वेळी घेण्यात येईल. ठीक आहे. म्हणजे आता स्थानिक गावाचा रहिवासी असल्यामुळे तुम्ही दोन ठिकाणी तर फॉर्म काही भरू शकणार नाही, फक्त तुम्हाला एकाच यासाठी फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे. बाकी विशेष असं काही यामध्ये नाही आहे. ऑनलाईन जे आहे तर ते Hingoli P P Hingoli police Patil recruitment online या स्थळावरती जे आहे तर ते ऑनलाईन अर्ज भरायचे आहे. चारित्र्याचं प्रमाणपत्र जे आहे की तुमच्यावर काही पोलीस केस नाही, मी कोणाला ओळखतो वगैरे, याच्यासाठी तुम्हाला खाली जे आहे दिलेलं आहे. तत्पूर्वी हिंगोली जिल्ह्यामधील जे गावं आहेत तर त्या गावासाठी कोणाकोणाला आरक्षण सुटलेलं आहे, तालुका कोणता, गावाचे नाव काय, आरक्षण कोणासाठी सुटलेलं आहे, हे सगळं त्यांनी दिलेलं आहे. जवळपास हे एकशे दोन किती एकशे चौतीस गावासाठी दिलेलं आहे. एकशे चौतीस गावापैकी आपलं गाव याच्यात आहे की नाही, जर का सुटलं असेल नसेल सुटलं तर ते एकदा हा जी आर वाचून घ्या, याच्यामध्ये चेक करा. ठीक आहे. आणि नंतर शेवटी तुम्हाला स्वयं घोषणा प्रमाणपत्र देखील आहे. ठीक आहे. आणि चारित्र्याचं प्रमाणपत्र जे आहे पाहिजे का याला, एक मिनिट मी एकदा चेक करतो. चारित्र्य प्रमाणपत्र यामध्ये सांगितले नाही आहे, फक्त स्वयं घोषणा प्रमाणपत्र आहे. ठीक आहे. चारित्र्य प्रमाणपत्र लागत नाही. ठीक आहे. तर अशा पद्धतीनं पोलीस पाटील पदासाठी जर तुम्ही अप्लाय करणार असाल तर ही सगळी माहिती डिटेल आहे. यावरती आपले जालन्याची जी एक्झाम झाली होती तर त्यामध्ये जवळपास आपले शंभर प्लस मुलं जे आहेत ना तर ते लागलेले आहे पोलीस पाटील पदावरती. आणि आता पुढच्या पदासाठी जे आहे तर ते त्यांची तयारी चालू आहे. त्यामुळे तुमच्याकडे ही चांगली संधी आलेली आहे की घरदार, शेती, आपलं गाव सांभाळून तुम्ही स्वतःचा अभ्यास जो आहे तर तो देखील करू शकता. यासाठी ही बॅच नक्की जॉईन करा. आतापुरतं एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काय दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील ते नोंदवू शकता. पुन्हा भेटूया. राम राम.